कुठलीही शाळा, महाविद्यालय तसेच विद्यापीठांमध्ये शिक्षण न घेता साहित्य क्षेत्रात क्रांती करणारे, साहित्यामध्ये कोहिनूर असलेले थोर साहित्यिक अण्णाभाऊ साठे यांनी निर्माण केलेले क्रांतिकारी साहित्यातून सामाजिक परिवर्तनाची नवीन ऊर्जा मिळते, असं प्रतिपादन स्मृतिदिनानिमित्त नगर परिषद सीईओ नंदकुमार भोंबे यांनी केलंय. अण्णाभाऊ साठे यांच्या स्मृतिदिनानिमित्त विविध संघटना आणि पक्षानं लोकशाहीर अण्णाभाऊ साठे चौकात अभिवादन केले. यावेळी भारतीय दलित संसद तसेच लहुजी शक्ती सेना पदाधिकारी यांच्या उपस्थितीत यावेळी होती. तसेच मातोश्री गयाबाई साबळे सामाजिक प्रतिष्ठानच्या वतीनं अभिवादन करण्यासाठी अनिल साबळे यांनी मार्गदर्शन करत अण्णाभाऊ साठे यांचं महत्त्व समाज जीवनात किती महत्त्वाचं आहे यावर त्यांनी प्रकाश टाकला. तसेच सकाळ तालुका प्रतिनिधी राजाराम सुरडकर यांचीही उपस्थिती यावेळी होती. N T V news Marathi, Chhatrapati संभाजीनगर.